सामूहिक कट रचलाय तटकरे साहेबांनी त्यांनी मिळून आणि हाणायला पाठवलंय. कारण हल्ल्याच्या नंतर सुद्धा तो माणूस इथंच होता. म्हणजे जसा पळले ते खून झाला की इकडं गुंड बसलाय आणि एक टोळी मारायला पाठवली आणि इकडल्या टोळीनं खून केल्याच्या नंतर मारलायच का म्हणून मांस आणायला लावलं, म्हणजे महादेव भैया मुंडेंचं, आणि मांस ठेवलं तेव्हा गुंडाला पटलं. तोच प्रयोग इथं आमच्या विजू भैयाच्या बद्दल झालाय. हे मी जबाबदारीनं बोलतोय. तटकरे साहेबांनी इथं नियोजित कट रचलाय आणि इथून लोक इथं पाठवलेत हाणायला आणि हाणलंय का त्याला म्हणून पुन्हा लोक माघारी सांगायला सुद्धा गेलेत. याचा अर्थ सुनील तटकरे साहेब सुद्धा याच्यात 100% आहेत. अजित दादाला याच्यात लक्ष घालावं लागणार आहे, नसता तुम्हाला जड जाणार आहे.
दादा, सत्ताधाऱ्यांना
जरांगे दादांनी बरोबर सांगितलं आहे, याच्यात 100% तटकरे साहेबांचा हात आहेच. जोपर्यंत कोणीही व्यक्ती सांगत नाही तोपर्यंत हे कार्यकर्त्यांची एवढी दहशत आहे की डायरेक्ट सरळ ते मारायला निघाले. त्यांना एवढं मारलं त्यांना बिचाऱ्यांना. त्यांना सांगितलं हे पाठबळ आहे म्हणजे आहे, याच्यात काही दुमत नाही. तटकरे साहेबांनी सांगितलं आहे त्याच्यावरनंच यांना मारहाण केली गेलेली आहे आणि नंतर ते मीडियासमोर सांगताय की मी त्याचं समर्थन करत नाही आणि मी तिथं होतो का, ते कोणी दाखवून द्यावं. तटकरे साहेब विंचू डंख मारून तिथं थांबत नाही, तो लगेच पसार होतो. हे महाराष्ट्र राज्याला पूर्ण मूर्खात काढत आहेत, पूर्ण गाफील बनवत आहे लोकांना आणि लोक आता जागृत झालेले आहेत. यांचं आता चालणार नाही जनतेसमोर, म्हणून हे बनवाबनवी करताय.